आणि त्यामध्ये आता चिकन ॲड करून घेऊया. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही घरी बनवणार आहोत कोंबडी वडे. तर चिकू आहे इकडे. चिकू बऱ्याच दिवसांनी व्हिडिओमध्ये येतोय, कारण तो गेला होता मामाकडे, जरा सुट्टी संपली, आता शाळा पण चालू झाली आणि आता रिटर्न आलाय. आणि आज आम्ही कोंबडी वडे बनवणार. आम्ही जो लास्ट टाइम आता मसाला वगैरे बनवून आणलाय ना, तो आज आम्ही ट्राय करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर त्याची चव वगैरे कशी असेल ना ती बघूया या व्हिडिओमध्ये. या वर्षीचा मसाला कसा झाला आहे तो आपण बघूया ह्या टायमिंगला. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. कोंबडी वडे बनवायचे आहेत या टायमिंगला. तर पावसाळा चालू झाला आहे ना, तर बरेच जण असे कोंबडी वड्याचा बेत करतात, तर आजचा बेत झालेला आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इकडे मी चिकन आणलेलं आहे आजच्या रेसिपीसाठी. किती 300 ग्राम आहे ना, 300 ग्राम चिकन आणलेलं आहे. तर त्यामध्ये आता काय ॲड करते,
त्यामध्ये अद्रकची पेस्ट घालते थोडीशी.
अद्रक लसूणची पेस्ट आहे ती आता त्यामध्ये ॲड करायची आहे.
थोडीशी घालणार आहे कारण थोडीशी फोडणीला घालणार आहे.
म्हणजे अगोदर लावून ठेवणारच ना?
लावून हळद घालते त्याच्यात.
ओके ओके, थोडीशी हळद.
आणि हा आम्ही आता लाल मसाला बनवला होता तो आता मी याच्यात घालणार आहे.
कलर बघा कसला आहे आणि तेवढाच चवीला पण असेल. आज आम्ही टेस्ट करणार आहोत. बघा लाल मसाला. ओके, इकडे लाल मसाला ॲड केलेला आहे, जो ह्या टायमिंगला आम्ही जो काय केलं वाटण करून आणलेला आहे ह्या वर्षीचा मसाला. तर बघूया आज टेस्ट करणार आहोत मसाल्याची. तर चला सगळं मिक्स करून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट, हळद आणि मसाला मस्तपैकी चिकनला लावून घेऊया. थोडा वेळ ठेवून देऊ म्हणजे व्यवस्थित मसाले त्याला सगळे लागतील चिकनला. हे बघा मसाले व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. हे बघा थोडा वेळ ठेवून देऊ याला 20 ते 25 मिनटं, आणि त्यानंतर मग आपण फोडणीला देऊ. तर इकडे कढई गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये फोडणीला आपण हे अख्खे मसाले यूज करणार आहोत. आणि इकडे कांदा फोडणीसाठी.
कांदा
चला इकडे तेल टाकून घेऊया. कढई तापली आहे.
घातले.
ओके, अख्खे मसाले पहिले टाकून घेऊया तेलामध्ये. तेल पण चांगलं तापलं आहे. आणि आता हा कांदा मस्त व्यवस्थित परतून घेऊ तेलामध्ये. हे बघा तेलामध्ये हे अख्खे अख्खे मसाले टाकले ना, मग पूर्ण त्या रेसिपीला त्याचा आहे ना स्वाद येतो अख्ख्या मसाल्यांचा. चला त्यामध्ये थोडा लाल मसाला ॲड करू. आम्ही चिकनला पण लावलेला आहे, पण थोडा ह्याला फोडणीला म्हणजे थोडी अशी तरी येईल वरती चिकनला. कलर तर मस्तच आहे, एकदम लाल लाल कलर आलेला आहे. आणि त्यामध्ये आता चिकन ॲड करून घेऊया.
आम्ही चिकन आज बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यांनी आणलं असेल चिकन मला वाटतं. चिकन जास्त खात नाही आता, कसं पावसाळा वगैरे आहे तर आता चिकन वगैरे जरा खाणार आता थोडे दिवस. आता मच्छी वगैरे कशी आता बोटी वगैरे जात नाहीत ना, त्यामुळे आता मच्छी वगैरे घ्यायची म्हणजे ते फ्रोझनवाली भेटते ना, बर्फातली मिळणार. आता ह्या टायमिंगला खाडीची मच्छी वगैरे खायची, नदीचे मासे, गोड्या पाण्याचे मासे, ते कसे फ्रेश भेटणार एकदम.
गोड्या पाण्याचे.
आणि खेकडे खायचे. तर चिकनला तर मस्तच कलर आला एकदम.
थोडं झाकण केलं.
इकडे फोडणी दिलेली आहे, थोडा वेळ झाकण मारून ठेवू. आणि याच्यामध्ये पाणी ॲड करणार ना, त्यासाठी आम्ही गरम पाणी घेतलं आहे, कारण गरम पाणी चिकनमध्ये टाकलं ना मग त्याची चव म्हणजे त्याची चव चेंज होत नाही, मस्त चव लागते त्यांनी. तेव्हा थोडा वेळ झाकण ठेवलेलं होतं आणि मस्त थोडं बॉईल झालं आहे चिकन. थोडं परतून घेऊ थोडा वेळ. हे बघा, मस्त त्याला तेल पण सुटलं आहे आणि कलर पण तितकाच चांगला आला आहे. तर आता त्याच्यामध्ये आम्ही ह्या टायमिंगला वाटण त्यानंतर टाकतोय, कारण अशी पण चव चांगली लागते.
वाटण कर.
हे बघा, वाटण केलेलं आहे कांदा खोबऱ्याचं भाजून, सुकं खोबरं भाजून त्याचं हे वाटण करून ठेवलेलं असतं, गोडं वाटण.
चांगली लागते. गोडा वाट.
तर ते आता नंतर ॲड करतोय वरतून,
परतून घेऊ.
चांगलं व्यवस्थित असं परतून घेऊ. आणि त्यामध्ये आम्ही एक कलेजी ठेवलेली होती, जी चिकूला आवडते कलेजी खायला.
पाणी.
हे बघा, आता त्यामध्ये हे गरम केलेलं पाणी ॲड करायचं. हे बघा, मस्त कलर तर एकच नंबर आला चिकनला. हां, आणि हे कसं आता पातळ करणार आहेस की थोडं वड्याबरोबर खायला जरा रस्सा ठेवणार ना त्यामध्ये?
मीडियम. हो.
ओके, तर पाणी ॲड केलेलं आहे, थोडा वेळ शिजू द्या, नंतर मग अजून थोडं जेवढं पाहिजे तेवढं ॲड करता येईल नंतर पाणी.
मीठ घालते.
ओके, त्यामध्ये थोडंसं जाड मीठ घालतोय. हे बघा, आम्हाला पाहिजे तेवढा रस्सा. अजून हे पाणी आटेल, चिकन अजून शिजेल तेव्हा अजून थोडं पाणी आटेल, म्हणजे कसं एकदम कसं थपथपीत होईल एकदम. वाव, चिकन कसं कधीतरी खायला मस्त वाटतं जरा, आणि नेमकंच असेल ना तर जरा बरं वाटतं खायला. थोडा वेळ झाकण मारून ठेवू आणि मग शिजेल वाफेवरती.
चला, त्यामध्ये आता वरतून चिकन मसाला ॲड करतोय. थोडा कड आलाय, हे बघा. आणि ह्या वेळेस आम्ही स्पेशल मालवणी मसाला भाजून हे घेतलेला, वाटून गेलेला, आणि त्यामध्ये मला वाटतं चिकन मसाला ॲड करायची गरज पण नव्हती वाटत, कारण मी थोडं टाकलेलं आहे चिकन मसाला. हे बघा.
हा थोडा म्हणजे वेगळा, म्हणजे जसं तो पहिला आपण करायचो ना तो नाही.
हां,
कुठला बोलले ते?
स्पेशल मालवणी आहे हे. दुसरा आम्ही लास्ट टाइम जो आणला होता गेल्या वर्षी तो फक्त असाच मालवणी होता, पण हा थोडासा स्ट्रॉंग बनवून दिला एकदम स्पेशल मालवणी.
म्हणजे थोडा एवढा नाही, त्यामध्ये जास्त खडे मसाले नाही टाकले.
तर इकडे चिकनला मस्त कड आलेला आहे आणि इकडे वडे सोडायचं काम चालू झालेलं आहे. हे बघा,
बस.
वा, वडा मस्त फुगतो आणि भोकाचे वडे आहेत. हे बघा. आणि आम्ही पीठ आहे ना बाहेरून आणलं होतं दुकानातून, रेडीमेड पीठ. तर त्याचे आज हे वडे आहेत येल्लो येल्लो. हे बघा, मस्तपैकी शेकतायत आणि फुगतायत पण चांगले. वडा थोडा जाड ठेवल्यावरती जर थोडा चांगला फुगतो ना, की पातळ ठेवल्यावरती फुगतो?
दोन्ही.
दोन्ही पण. आता ह्या पिठामध्ये ना सगळं मिक्स असतोय, सगळे मसाले वगैरे, काहीच टाकायची गरज नाही. काहीच नाही ना टाकलंस तू? थोडंसं मीठ टाकलेलं आहे, बाकी काय नाही. आणि आहे तसंच मळलेलं आहे पीठ. वडे खूप छान येतात. आणि जर आपल्याला घरी जर मळायचं असेल ना पीठ, तर 2-3 तास अगोदर मळून ठेवावं लागणार, 2 तास तरी ठेवावं लागणार.
2 तास.
त्यांनी कसं नंतर मग वडे फुगतात चांगले.
ते करीन ना तेव्हा व्हिडिओ काढेल.
ओके, एक दिवस आम्ही घरगुती पीठ घेऊन त्यामध्ये मसाले वगैरे ॲड करून आम्ही तसे पण वडे एकदा आम्ही ट्राय करू. आता आम्ही ह्या टायमिंगला तर बाहेरून आणलं आहे दुकानातून, आणि वडे खूप छान येतात एकदम. हे बघा.
आमचे मोठे झाले का?
थोडी साईज मोठी केलेली आहे, म्हणजे कसं फटाफट होतील तेवढे.
2 तास.
आणि आमच्याकडे आहे ती भिडाची कढई, खूप जुनी आहे. आणि
ती मम्मीची आहे आणि माझी आहे ती मम्मीकडे आहे.
ओके, आणि ह्याच्यामध्ये ही कढई तेल कमी खाते ना?
ती मम्मीची सगळ्यात जुनी कढई.
ओ चिकन. तर चला चिकन वडे खायला चिकू बसलेला आहे. तर चला जेवणाचं ताट सजलेलं आहे. इकडे वडे आहेत, चिकनचा कलर बघा एकच नंबर आलेला आहे. कांदा आणि लिंबू. चिकू पण इकडे बसलेला आहे, सुरुवात पण केली त्यांनी. ए हाय इकडे दाखव काय खातोस ते. खाल्लंस? कसं झालं चिकन वडे? आवडले वडे नक्की? तर चला या तुम्ही पण जेवण करायला. आणि चिकन पण मस्त शिजलेलं आहे, हे बघा. तर चला आज वडे आणि चिकन, कोंबडी वडे आहेत फक्त, आपण ट्राय करूया. आणि मसाला तर एकच नंबर असेल, हे बघा मस्त आलाय.
चांगलं आहे.
पहिला मसाला वाटून आणलेला आणि पहिली रेसिपी आम्ही यामध्ये म्हणजे कोंबडी वडे केलेले आहेत आणि मस्त आले मसाला.
अजून मसाला काढला नाही आपण.
गेल्या वर्षीपेक्षा हा मसाला जरा छान झाला आहे आणि जेवढे मसाले आम्हाला त्यामध्ये यूज करायचे तेवढे यूज केलेले आणि चांगला झाला.
हा छान झालाय.
या टायमिंगला स्पेशल मालवणी मसाला बनवलेला आणि चिकनची रेसिपी मस्त आली. ह्या टायमिंगला पहिली पावसामधले आम्ही कोंबडी वडे फर्स्ट टाईम केलेले, पहिल्यांदा केलेले ह्या टायमिंगचे. आता आम्ही खातो पण. आता कसं माहिती आहे का, आम्ही जास्त मच्छी खेकडे वगैरे हेच खातो, कारण चिकन वगैरे जास्त खात नाही आम्ही. आणि कधीतरी महिन्यातून एकदा आणलं तर चिकन, नाहीतर जास्त नसतो. आम्ही लिमिटेडमध्ये आम्ही चिकन खातो.
आणि पावसात मच्छी नाही भेटायची, गोड्या पाण्याची भेटेल.
मच्छी पण नाही आणि कशी माहिती आहे, खाडीची मच्छी वगैरे ह्या टायमिंगला आता आणि गोड्या पाण्याची वगैरे मच्छी भेट असेल तर ती कशी फ्रेश भेटते आणि ती खायची ह्या टायमिंगला.
गोड्या पाण्याची खेकडी.
तर आज आम्ही मस्त कोंबडी वडे केलेले आणि आजची रेसिपी पण खूप छान झाली. घरी जे आपण सगळे मसाले वगैरे टाकून वड्याचं पीठ वगैरे रेडी करतो ना, त्याची चव थोडी वेगळी असते. तर चला या जेवण करायला रात्रीचं मस्तपैकी. आजचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू असेच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
या जेवण करायला.